संविधान दिन संपूर्ण भारतभर कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एक नोव्हेंबर सव्वीस, दोन नोव्हेंबर अठ्ठावीस, तीन नोव्हेंबर एकोणतीस, चार नोव्हेंबर सोळा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे एक नोव्हेंबर सव्वीस. संविधान दिनाला दुसरे नाव काय आहे? एक प्रजासत्ताक दिन, दोन ध्वज दिवस, तीन राष्ट्रीय विधी दिन, चार घटनात्मक दिन. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तीन राष्ट्रीय विधी दिन. राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन वल्लभभाई पटेल आणि चार दीनदयाळ शर्मा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहिला संविधान दिन कधी साजरा करण्यात आला? एक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा, दोन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा, तीन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस आणि चार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा. भारतीय संविधान सभेने भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली? एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास, दोन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ, तीन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्याऐंशी, चार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.